नमस्कार प्रिय मित्रांनो, आज आपण एका खास आणि अत्यंत पवित्र दिवशी एकत्र आलो आहोत. आज आहे शरद पौर्णिमा. चंद्र आपल्या सोळा कलांनी पूर्ण होतो आणि अमृताचा वर्षाव करतो. या रात्री माता लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद देते. या शुभपर्वाच्या निमित्ताने आज मी तुम्हाला एक अशी कथा सांगणार आहे जी केवळ एका श्रीमंत व्यापाऱ्याची नाही, तर अहंकार आणि भक्ती यांच्यातील संघर्षाची आहे. ही कथा आपल्याला शिकवते की खरी संपत्ती पैशात नाही, तर नम्रता आणि निस्वार्थ भक्तीमध्ये असते. तर चला, डोळे मिटून पूर्ण श्रद्धेने ही कथा ऐका. ही केवळ एक कथा नाही, तर तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवणारा एक अनुभव आहे. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. भारताच्या हृदयात रत्नापुरी नावाचे एक समृद्ध शहर वसलेले होते, जिथे धनदौलतीच्या नद्या वाहत होत्या. तिथेच एक व्यापारी राहत होता, ज्याचे नाव शरद होते. लोक त्याला सेठ शरद म्हणत असत आणि त्याची गणना शहरातील सर्वात श्रीमंत आणि प्रभावशाली व्यक्तींमध्ये होत होती. त्याचे वैभव इतके होते की मोठे मोठे राजे महाराजही तोंडात बोट घालायचे. त्याचे घर नसून एक भव्य राजवाडा होता, जिथे सोन्या चांदीच्या चमकमुळे डोळे दिपून जात होते. सेठ शरदला आपल्या संपत्तीचा खूप अभिमान होता, इतका की तो आकाशालाही स्पर्श करेल. तो दरवर्षी शरद पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर माता लक्ष्मीच्या भव्य पूजेचे आयोजन करत असे. ही पूजा इतकी भव्य असे की दूर दूरवरून लोक तिचे वैभव पाहण्यासाठी येत होते. राजवाड्याच्या अंगणात मोठा मंडप सजवला जायचा. फुलांच्या सुगंधाने संपूर्ण शहर दरवळून जायचे आणि तुपाचे दिवे असे पेटवले जायचे की जणू काही तारेच जमिनीवर उतरले आहेत. ब्राह्मणांची गर्दी जमे, मंत्रोच्चाराने दिशा दुमदुमून जायच्या आणि सोन्या चांदीच्या पात्रांमध्ये नैवेद्य अर्पण केला जायचा. दानधर्मही खूप होत असे, पण केवळ दाखवण्यासाठी. शरदचे मन आतून अहंकारी होते, एखाद्या कोरड्या वाळवंटासारखे, जिथे भक्तीचा एक थेंबही टिकू शकत नव्हता. त्याला असे वाटत होते की त्याचे धनच त्याची भक्ती आहे आणि त्याची भव्यता हेच त्याच्या समर्पणाचे प्रमाण आहे. त्याची पत्नी रमा एक साधी भोळी आणि धर्मपरायण स्त्री होती. ती नेहमी आपल्या पतीला म्हणायची, स्वामी, हे बाह्य दिखावे ठीक आहे, पण भक्ती हृदयात असली पाहिजे. तुम्ही कधी एकांतात बसून खऱ्या मनाने धनाची लालसा सोडून फक्त आईच्या चरणांवर आपले मस्तक टेकवले आहे का? शरद हसायचा. त्याच्या हसण्यात गर्वाचा आवाज असायचा. रमा, तुम्हाला स्त्रियांना फक्त अशाच गोष्टी सुचतात. बघ तरी संपूर्ण शहरात माझ्यासारखा भक्त कोण आहे? माझ्या पूजेची कीर्ती तर देवांपर्यंतही पोचत असेल. ही भक्ती नाही का? रमा निराश होऊन गप्प बसायची. तिला एक अनामिक भीती वाटायची. तिला असे वाटत होते की ही दिखाव्याची भक्ती त्यांच्या कुटुंबासाठी धोकादायक ठरू शकते. एक वर्ष पुन्हा शरद पौर्णिमा आली. आकाशात दुधासारखा चंद्र आपल्या सोळा कलांनी चमकत होता. पौर्णिमेचा अमृत वर्षाव होत होता. सेठ शरदचा राजवाडा यावर्षी आणखी प्रकाशित होता. हजारो दिवे तेवत होते. चंदन आणि उदबत्तीचा सुगंध वातावरणात मिसळून गेला होता. संगीत वाजत होते, नाच गाणे चालू होते आणि दूरवरून आलेल्या पाहुण्यांनी राजवाडा भरून गेला होता. रेशमी वस्त्र परिधान करून मखमली आसनावर बसलेला सेठ शरद आपल्या गर्विष्ठ मनात विचार करत होता, आज तर माता लक्ष्मी माझ्यावर इतकी प्रसन्न होईल की माझे धन आणखी कितीतरी पटीने वाढेल. त्याच्या डोळ्यात भक्ती नव्हती, फक्त व्यापारी नफ्याची चमक होती.
पूजा आपल्या शिखरावर पोहोचली होती. मंत्रांचा नाद घुमत होता. त्याचवेळी गर्दीतून एक सामान्य स्त्री मंडपात आली. तिचे कपडे मळलेले होते, पाय धुळीने माखलेले होते आणि चेहऱ्यावर एक विलक्षण शांती आणि तेज होते, जे सेठ शरदच्या गर्विष्ठ डोळ्यांना दिसले नाही. ती स्त्री गर्दीतून हळूहळू सेठ शरद जवळ पोहोचली. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य होते. ही कोण आहे? त्या स्त्रीने हात जोडले. तिच्या आवाजात अद्भुत नम्रता होती. माफ करा सेठजी, मी खूप दूरवरून आले आहे. तुमच्या या भव्य पूजेची कीर्ती ऐकून मलाही वाटले की मी या पुण्यवान प्रसंगी उपस्थित राहावे. सेठ शरदने तिला तिरस्काराने पाहिले. ही फाटक्या कपड्यांची बाई कुठून आली माझ्या पवित्र पूजेत? त्याने मनात विचार केला आणि चेहरा वाकडा केला. हो बोल, काय पाहिजे तुला? सेठने रुक्ष स्वरात विचारले. स्त्रीने शांतपणे विचारले. तिच्या डोळ्यात एक खोल आणि स्पर्श करणारी जिज्ञासा होती. सेठजी, इतके वैभव, इतका दिखावा. तुमच्या या पूजेत भक्ती आहे की हा फक्त दिखावा आहे? तुमचे मनही तितकेच शुद्ध आहे का जितका हा तुपाचा दिवा? तिचे शब्द थेट शरदच्या हृदयावर घाव करत होते, पण त्याचा अहंकार त्याला ते जाणवू देत नव्हता. शरदचा चेहरा रागाने लाल झाला. ही कोण अभागी आहे जी माझ्या पवित्र कार्यात अडथळा आणत आहे? माझ्या भक्तीवर प्रश्न विचारत आहे? गप्प बस मूर्ख स्त्री, शरद ओरडला. माझ्यासारख्या श्रीमंत आणि भक्त सेठच्या पूजेवर प्रश्न विचारण्याची तुझी काय अवकात? बघ, माझ्या राजवाड्याचा प्रकाश, माझ्या दानाची कीर्ती, हे सर्व तुला दिखावा वाटते का? चालती हो इथून. तुझ्यासारखे गरीब आणि मळलेले लोक या पवित्र जागेला अपवित्र करत आहेत. तुला भक्ती काय माहीत असेल? निघून जा आत्ताच्या आत्ता. त्याच्या आवाजात असे विष होते की ऐकणाऱ्याचे काळीज थरथरले. त्या स्त्रीच्या डोळ्यात एका क्षणासाठी खोल दुःख उमटले, जणू कुणीतरी तिचे हृदयच छेदले आहे. तिच्या डोळ्यातून एक अदृश्य अश्रूचा थेंब टपकला, पण कुणीही पाहिले नाही. तिने एक मोठा खोल श्वास घेतला, जणू त्या जागेतील सर्व नकारात्मकता ती आत घेत होती. मग तिने शेवटच्यांदा सेठ शरदकडे पाहिले. तिच्या डोळ्यात कोणताही राग नव्हता, फक्त असीम करुणा आणि एक अटळ निश्चय होता. तिने हळूच हात जोडले. मग वळून एकही शब्द न बोलता ती ज्या गर्दीतून आली होती त्यातच हरवून गेली. जवळच उभी असलेल्या रमाने हे सर्व पाहिले आणि तिचे हृदय थरारले. तिला वाटले की त्या स्त्रीचा हात पकडून तिला थांबवावे, तिची माफी मागावी, पण सेठ शरदच्या रागापुढे तिची हिंमत झाली नाही. तिला वाटले, हाय रे, हे स्वतःच्याच हातांनी आपला सर्वनाश करत आहे. रात्र गहिरी झाली होती. पूजा संपली, पाहुणे निघून गेले आणि सेठ शरद आपल्या विजयाच्या भावनेत मग्न होऊन आपल्या भव्य शयनकक्षात झोपायला गेला. त्याला काय माहीत होते की ती रात्र त्याच्या आयुष्यातील सर्वात काळी रात्र ठरणार होती. त्याच भयानक रात्री मध्यरात्रीचा समय होता, जेव्हा शरद गाढ झोपेत होता. अचानक त्याला काहीतरी जळण्याचा वास आला. त्याचे डोळे उघडले तर त्याने पाहिले की त्याच्या राजवाड्याच्या एका कोपऱ्यातून आगीच्या ज्वाला उठत आहेत. आग! तो घाबरून उठला. त्याला ओरडायचे होते, पण आवाज घशातच अडकला. पाहता पाहता आग संपूर्ण राजवाड्यात पसरू लागली. जणू एखाद्या अदृश्य शक्तीने ठरवले होते की या अहंकाराच्या राजवाड्याला भस्मसात करायचे आहे. शरद आणि रमा मुलांना घेऊन जसे तसे आपले प्राण वाचवून बाहेर पळाले. बाहेर जाऊन पाहिले तर आगीने विक्राळ रूप घेतले होते. त्यांच्या डोळ्यासमोर त्यांचे संपूर्ण साम्राज्य राखेमध्ये बदलत होते.
हिरे, जवाहिरे, सोन्या चांदीचे भांडार, रेशमी वस्त्रे, मौल्यवान कलाकृती सर्व काही जळून खाक होत होते. शरदच्या डोळ्यातून अश्रू नाही तर विश्वासाच्या तुटलेल्या भिंती कोसळत होत्या. त्याच्या तोंडातून किंकाळी बाहेर पडली, नाही, हे होऊ शकत नाही. माझी सारी दौलत. हे देवा! हे दुःख कमी झाले नव्हते की दुसऱ्या दिवशी सकाळी आणखी वाईट बातम्या आल्या. त्याच्या गोदामांमध्ये चोरी झाली होती, सर्व पीक गायब झाले होते. त्याचे समुद्री व्यापाराचे जहाज वादळात बुडाले होते. ज्या व्यापाऱ्यांना त्याने मोठी रक्कम उधार दिली होती ते गरीब झाले किंवा फसवणूक करून पळून गेले. एकामागून एक अशा बातम्या येऊ लागल्या, जणू कुणीतरी सर्व संकटे एकाच वेळी त्याच्या मागे लावली होती. शरदचे शरीर थरथरत होते. त्याचे मन आतून तुटले होते. जो सेठ कालपर्यंत अभिमानाने मान वर करून चालत होता, आज तो भिकाऱ्यांपेक्षा वाईट अवस्थेत जमिनीवर बसला होता. त्याचे सर्व मान सन्मान, त्याचे सर्व वैभव, त्याचा सर्व अहंकार सर्व काही मातीत मिसळून गेले होते. रमाने त्याला आधार दिला. तिच्याही डोळ्यात अश्रू होते, पण तिने हिंमत सोडली नव्हती. स्वामी, धीर धरा. हे सर्व धनदौलत बाह्य गोष्टी आहेत. कुटुंब सुरक्षित आहे, हीच मोठी गोष्ट आहे. पण शरद तिच्या बोलण्याच्या स्थितीत नव्हता. तो वारंवार भिंतीवर डोके आपटत होता. माझे काय होईल? मी काय केले होते? लक्ष्मी माते, तू असे का केलेस? दिवस गेले आणि सेठ शरद, जो आता फक्त शरद राहिला होता, दारोदार भटकू लागला. जे लोक कधी काळी त्याच्या मागे पुढे फिरत होते, आज ते त्याला तोंडही दाखवत नव्हते. काही लोक तर त्याच्यावर हसत होते, बघा, कल का सेठ आज का भिखारी. हा सर्व गर्वाचा परिणाम आहे. त्याची मुले उपाशी राहू लागली. रमाला लोकांच्या घरी झाडू भांडीचे काम करावे लागले. शरद हे सर्व पाहिला की त्याचे काळीज चिरले जायचे. त्याला आपल्या जुन्या गोष्टी, आपला अहंकार, त्या सामान्य स्त्रीचा अपमान सर्व काही आठवू लागले. प्रत्येक शब्द त्याच्या कानात घुमत होता. तुमच्या पूजेत भक्ती आहे की दिखावा? तो रात्र रात्रभर झोपू शकत नव्हता. भूक तहानेने त्याचे शरीर सुकले होते, पण त्यापेक्षा जास्त त्याचे मन सुकले होते. एके दिवशी तो एका पिंपळाच्या झाडाखाली बसून आपल्या नशिबाला दोष देत होता. अचानक त्याच्यासमोर एक भिकारी आला आणि त्याने आपल्या ताटातून एक भाकरीचा तुकडा त्याला दिला. बंधू, तूही उपाशी दिसतोस, थोडं खा. शरदने आयुष्यात कधीही कोणत्याही भिकाऱ्याकडून काहीही घेतले नव्हते, नेहमी दिलेच होते, पण मोठ्या अहंकाराने. आज त्या भाकरीच्या तुकड्याने त्याच्या डोळ्यात अश्रू आणले. कुणीतरी त्याला या अवस्थेत कोणत्याही अपेक्षेशिवाय काहीतरी दिले होते. हे प्रेम होते, ही करुणा होती. त्याला वाटले, अरे मी किती आंधळा होतो. मी कधीही कुणालाही या प्रेमाने काहीही दिले नाही. मी तर फक्त माझ्या संपत्तीची श्रीमंती दाखवली. त्या दिवशी त्याला त्या सामान्य स्त्रीचे शब्द आठवले. तुमच्या मनातही तितकीच शुद्धता आहे का जितकी या तुपाच्या दिव्यामध्ये? त्या दिवशी त्याला पहिल्यांदा आपल्या अहंकाराचे वजन जाणवले. तो खूप रडला, ढसाढसा रडला. त्याचे रडणे असे होते जसे वर्षांचे साठलेले विष बाहेर पडत होते. हे दाखवण्यासाठी रडणे नव्हते, हे हृदयाच्या खोलवरचे पश्चाताप होते.
त्या दिवसापासून शरदचे जीवन पूर्णपणे बदलले. तो आता धन कमवण्याच्या नाही, तर आपल्या मनाची शांती शोधण्याच्या मार्गावर निघाला. त्याने लोकांकडून भीक मागणे सोडून दिले आणि लहान मोठी कामे करून आपले पोट भरू लागला. तो रोजंदारीचे काम करत असे, मंदिरांमध्ये साफसफाई करत असे, लोकांची सेवा करत असे. आता त्याच्या बोलण्यात नम्रता आली होती, त्याच्या वागण्यात सौम्यता. तो कुणाकडून काहीही मागत नव्हता, जे काही मिळत असे त्यातच समाधान मानत होता. त्याने आपल्या मुलांनाही हेच शिकवले की धन दौलतीपेक्षा माणुसकी आणि नम्रता अधिक मोठी आहे. त्याने पुन्हा माता लक्ष्मीची पूजा सुरू केली, पण यावेळी ती पूजा राजवाड्यात नसून एका लहानशा भग्न घरात होती. त्याच्याकडे ना सोन्या चांदीची पात्रे होती ना हजारो दिवे, फक्त एक लहानसा मातीचा दिवा होता, ज्यात त्याने मोठ्या कष्टाने थोडेसे तूप जमवले होते. त्याच्याकडे नैवेद्यात अर्पण करायला काही फळे नव्हती, फक्त अंगणात उगवलेली तुळशीची काही पाने होती. आणि त्याच्याकडे मंत्रोच्चार करणारे ब्राह्मणही नव्हते, फक्त होते त्याचे शुद्ध हृदय, जे आता अहंकाराने रिकामे होऊन भक्तीच्या अमृताने भरले होते. तो डोळे मिटून बसला. त्याच्या मनात कोणतीही कामना नव्हती, कोणताही लोभ नव्हता. तो फक्त रडत होता, आपल्या मागील चुका आठवत होता, आपल्या कठोर शब्दांसाठी माफी मागत होता. हे माते, मी अहंकाराने उन्मत्त होऊन तुझा अपमान केला. मी माझ्या धनालाच सर्व काही मानले होते. मला माफ कर माते. मला आता काहीही नको आहे. फक्त एवढी कृपा कर की माझे हे मन पुन्हा कधीही अहंकाराच्या जाळ्यात अडकणार नाही. मला फक्त तुझ्या आश्रयात घे माते. त्याच्या प्रत्येक शब्दात अशी करुणा होती, असा पश्चाताप होता की ऐकून दगडही वितळतील. त्याच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू शुद्ध पाण्यासारखे होते, जे त्याच्या हृदयाला धुवून काढत होते. रमा आणि मुलेही जवळच बसले होते. त्यांच्याही डोळ्यात अश्रू होते, पण यावेळी ते दुःखाचे नसून आपल्या वडिलांचे बदललेले हृदय पाहून सुखाचे अश्रू होते. पुन्हा शरद पौर्णिमेचा शुभ प्रसंग आला. आकाशात चंद्र आपल्या पूर्ण तेजाने चमकत होता. शरदने आपल्या छोट्या घराची साफसफाई केली. जवळच्या नदीतून पाणी आणले आणि एका मातीच्या लहानशा दिव्यामध्ये तूप घालून तो प्रज्वलित केला. तुळशीची काही पाने ठेवली. आता त्याच्या पूजेत कोणताही दिखावा नव्हता, कोणताही आडंबर नव्हता. फक्त होती खरी श्रद्धा, निस्वार्थ प्रेम आणि असीम नम्रता. त्याच्या डोळ्यातून अश्रूंची धार वाहत होती, जी त्याच्या आतल्या बदलाचे प्रमाण होती. तो माता लक्ष्मीकडून आपल्या पापांसाठी माफी मागत होता, आयुष्यात मिळालेल्या शिकवणीबद्दल आभार मानत होता. त्याच्या ओठांवर मंत्र नव्हते, फक्त एकच प्रार्थना होती, हे माते, मला नम्रता दे, मला सेवेची भावना दे. आणि त्याचवेळी एका अद्भुत प्रकाशाने ते छोटेसे घर उजळून निघाले. शरदने डोळे उघडले तर त्याचे डोळे विस्फारले. त्याच्यासमोर तीच सामान्य कपड्यांची स्त्री उभी होती, पण यावेळी तिच्या चेहऱ्यावर एक दैवी तेज होते आणि तिच्याभोवती एक स्वर्गीय आभा होती. ती स्त्री दुसरी कोणी नसून साक्षात धनसंपत्तीची देवी माता लक्ष्मी होती. शरद थरथरला. त्याच्या तोंडातून आवाज निघत नव्हता. तो लगेच तिच्या चरणांवर कोसळला. त्याच्या अश्रूंनी मातेचे चरण भिजले. माते, हे माझ्या माते, मला माफ कर. मी तुला ओळखले नाही. मी माझ्या अज्ञानात तुझा अपमान केला. मला या पापीला माफ कर.
तो ढसाढसा रडू लागला. त्याचे शरीर हुंदक्यांनी हलत होते. त्याच्या आतला सर्व अहंकार, सर्व वेदना, सर्व पश्चात्ताप आंसवांच्या रूपात वाहत होता. माता लक्ष्मीने त्याला थोपटून उठवले. तिच्या स्पर्शात इतकी शीतलता होती की शरदचे सर्व दुःख, सर्व थकवा दूर झाला. माता हसली. तिच्या हसण्यात असीम प्रेम आणि करुणा होती. उठ वत्स, मी तुझा पश्चात्ताप पाहिला आहे. तुझ्या अश्रूंनी तुझे हृदय शुद्ध केले आहे. शरदच्या डोळ्यात अजूनही अश्रू होते, पण यावेळी ते समाधानाचे अश्रू होते. माते, मला बस एवढी कृपा दे की आयुष्यात पुन्हा कधीही अहंकार येणार नाही. मला धन नको आहे माते, फक्त तुझीही शिकवण आठवण राहो की नम्रता हीच खरी संपत्ती आहे. माता लक्ष्मीने प्रेमाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाली. तिचे शब्द अमृत वर्षाव करत होते. वत्स, तुला आता समजले आहे. जिथे नम्रता नसते, जिथे अहंकार असतो, जिथे फक्त दिखावा असतो, तिथे मी राहत नाही. मी तिथेच वास करते जिथे हृदयात शुद्ध भक्ती असते, इतरांविषयी करुणा असते आणि मनात विनम्रता असते. तुझा अहंकार तुझ्या धनावर मात करत होता, पण तुझ्या पश्चात्तापाने तुला माझ्याशी जोडले आहे. मातेने आशीर्वाद दिला. तू आता खऱ्या धनाचे मूल्य जाणले आहेस. जा, आयुष्यात नेहमी नम्रतेने राहा. तुझे मन आता धनवान आहे. हळूहळू माता लक्ष्मीचा दैवी प्रकाश विलीन झाला आणि शरदचे घर पुन्हा त्याच्या जुन्या रूपात आले. पण शरद आता तो जुना शरद नव्हता. त्याच्याकडे भलेही अफाट धन परत आले नाही, पण त्याच्या मनात असे धन आले होते ज्याला जगातील कोणतीही शक्ती हिरावून घेऊ शकत नव्हती. समाधान, नम्रता आणि खरी भक्ती. तो आणि त्याचे कुटुंब लहान मोठी कामे करूनही सुखी आणि समृद्ध होते, कारण त्यांच्या मनात आता कोणताही लोभ, कोणताही अहंकार नव्हता. त्यांना माहीत होते की खरी लक्ष्मी पैशात नाही, तर प्रेम, करुणा आणि नम्रतेने भरलेल्या हृदयात वास करते. आणि हे ज्ञान त्यांच्यासाठी कोणत्याही संपत्तीपेक्षा खूप मोठे होते. लोक आता त्याला सेठ नाही तर संत शरद म्हणू लागले होते आणि त्याची कथा आजही लोकांना नम्रतेचा धडा शिकवते. ही कथा आपल्याला शिकवते की आयुष्यात धनदौलत येत जात राहील, पण खरा मान आणि सन्मान केवळ नम्रता आणि सद्गुणांनीच मिळतो. हीच खरी श्री आहे आणि हेच खरे धनही आहे. तर मित्रांनो, ही होती शरद पौर्णिमेची दिव्य कथा. आपण पाहिले की माता लक्ष्मी केवळ धनच नाही, तर आपल्या भक्तांचे मनही पाहते. जेव्हा सेठ शरदने आपला अहंकार सोडून नम्रतेचा स्वीकार केला, तेव्हाच त्याला खऱ्या समृद्धीची ओळख झाली. या कथेतून आपल्याला हेच शिकायला मिळते की आपल्या जीवनात कितीही यश किंवा संपत्ती मिळाली तरी नम्रता आणि माणुसकी कधीही सोडू नये. आजच्या या पावन दिवशी आपण सर्वजण माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करूया की ती आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर नेहमी कृपा करो. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या प्रत्येक कमेंटमुळे आम्हाला प्रोत्साहन मिळते आणि इतरांनाही प्रेरणा मिळते. या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. अशाच अधिक प्रेरणादायी कथा आणि आध्यात्मिक विचारांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.